Shri Swami Samarth. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्ये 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 नमो नमः. नवरात्रीच्या मंगलपर्वात देवीच्या कृपाप्रसादाने आपल्या सर्वांच्या जीवनात भरभरून आनंद राहो हीच प्रार्थना. नमस्कार मंडळी, Vedic Vision चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण नवदुर्गेतील सहावी दुर्गा देवी कात्यायनीबद्दल जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींनाही शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलदेवीचे नाव लिहून मनोभावे प्रार्थना करा. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजे षष्ठीला नवदुर्गेच्या नऊ रूपांपैकी देवीच्या सहाव्या रूपाची पूजा कात्यायनी या नावाने केली जाते. देवीच्या महिम्याविषयी दोन कथा हिंदू धर्मात प्रचलित आहेत. देवीच्या या रूपाची महान कथा कात्यायन ऋषींशी संबंधित असल्याने तिचे नाव कात्यायनी पडले. कात्यायनीचा शब्दशः अर्थ पाहिला तर दृढ आणि घातक अहंकाराचा नाश करणारी असा होतो. कात्यायनी देवीचे रूप अत्यंत सुंदर आणि तेजस्वी असे आहे. या रूपात देवीला चार हात आहेत. त्यापैकी एक हात अभय मुद्रेत, एक हात वरद मुद्रेत, एका हातात तलवार आणि एका हातात कमळाचे फूल आहे. देवीच्या तलवारीचे नाव चंद्रहास असे आहे. कात्यायनी देवीचे वाहन सिंह असून तिचे स्वरूप रुद्र आहे आणि तिला युद्ध देवता असेही म्हणतात. देवी भागवत महात्म्य आणि मार्कंडेय पुराणात देवी कात्यायनीची कथा सांगितली आहे. पुराणातील कथांनुसार कत नावाचे एक प्रसिद्ध महर्षी होते. त्यांच्या मुलाचे नाव ऋषी कात्या होते. पुढे ऋषी कात्याच्या गोत्रात महर्षी कात्यायन यांचा जन्म झाला आणि ऋषी त्यांच्या तपश्चर्येमुळे जगप्रसिद्ध झाले. कात्यायन ऋषींची इच्छा होती की देवी भगवती आपल्या घरी कन्येच्या रूपात जन्माला यावी. त्यामुळे त्यांनी अनेक वर्ष देवी भगवतीची कठोर तपश्चर्याही केली. अश्विन महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीला महर्षी कात्यायन यांच्या घरी देवीचा जन्म झाला. यानंतर महर्षींनी शुक्ल सप्तमी, अष्टमी आणि नवमीला आपल्या आश्रमात देवीची पूजा केली आणि दशमीला देवीच्या या रूपाने महिषासुराचा वध केला. त्यामुळेच देवीचे हे रूप देवी कात्यायनी म्हणून ओळखले जाऊ लागले. आणखी एका पौराणिक कथेनुसार सांप्रतकाळी पृथ्वीवर दुष्ट महिषासुराचा उपद्रव सर्व मर्यादा ओलांडत होता. महिषासुराला वरदान होते की कोणीही त्याला पराभूत किंवा नष्ट करू शकणार नाही. त्यामुळे त्याला कोणाचेही भय राहिले नाही आणि काही काळातच त्याने देवलोकही काबीज केले. मग त्याचा नाश करण्यासाठी भगवान विष्णू, प्रजापती ब्रह्म आणि देवादिदेव महादेव यांनी आपापल्या शक्ती एकत्र करून एक देवी निर्माण केली. असे मानले जाते की महर्षी कात्यायन यांनी या देवीची विधिवत पूजा केली होती, म्हणूनच ही देवी कात्यायनी म्हणून ओळखली जाऊ लागली. महिषासुराचा वध केल्यामुळे देवीला महिषासुर मर्दिनी असेही म्हणतात.
कात्यायनीच्या उपासनेने मनुष्याला अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष या चार फळांची सहजतेने प्राप्ती होते. तो इहलोकात राहूनही त्याला अलौकिक तेज आणि प्रभाव प्राप्त होतो. जो व्यक्ती मातेची मनापासून पूजा करतो तो रोग, भय, दुःख आणि संतापापासून मुक्त होतो. सात जन्माचे पाप नष्ट करण्यासाठी मातेला शरण येऊन तिची उपासना करणे आवश्यक आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गा मातेच्या या रूपाच्या पूजेला खूप महत्त्व आहे. कात्यायनी देवीच्या पूजेमध्ये लाल आणि पांढऱ्या रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. मा कात्यायनीच्या चरणी सर्वस्व अर्पून पूजा करणाऱ्या भक्तांना तिचे दर्शन मिळते असाही समज आहे. देवीच्या या रूपाची उपासना केल्याने भक्तांमध्ये एक अद्भुत शक्ती संचारते. ओम देवी कात्यायन्ये नमः हा कात्यायनी देवीच्या पूजेचा मंत्र आहे. या देवीच्या पूजेनंतर महादेव आणि परमपिता ब्रह्मा यांची पूजा करण्याचा प्रघात आहे. असे मानले जाते की देवी कात्यायनीला मध खूप प्रिय आहे. त्यामुळे नवरात्राच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीच्या पूजेमध्ये मध किंवा मधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. देवी दुर्गेच्या कात्यायनी अवताराच्या कथेचं तात्पर्य असे आहे की भक्ती आणि दृढनिश्चय खरा असेल तर परमप्रकृतीची कृपा कायम राहते. महर्षी कात्यायन यांच्या समर्पित तपश्चर्येने देवी दुर्गा जशी प्रसन्न झाली, तसेच त्यांनी त्यांच्या इच्छेचा आणि तपश्चर्येचा आदर केला, त्याचप्रमाणे मनुष्यानेही आपल्या भक्ती, निष्ठा आणि दृढनिश्चयाच्या मार्गावर स्थिर राहावे. क्लीम श्रीम त्रिनेत्रायै नमः हा कात्यायनी देवीचा बीजमंत्र आहे आणि आजच्या दिवशी या बीजमंत्राचा आपण सर्वांनी यथाशक्ती जप करायचा आहे. आपल्या मनातील नकारात्मक विचार, भय, दुःख आणि अडचणी दूर करून जीवनात उत्कर्ष साधण्यासाठी कात्यायनी देवीची उपासना फलदायी ठरेल यात शंका नाही. श्री स्वामी समर्थ.